तिसरे हे काय आहे? हा, ह्याच्यात हात घालून तुला जी वस्तू हाताला लागल ती चापचून स्पर्शाने बाहेर काढायची आणि सांगायचं नाव. घाल हात. काय आहे तो?
बॉल.
बॉल. हं, थांबा, ठेवा. आता ये, आता तू काढ. काय लागले तुझ्या हाताला?
बलून.
मराठीत सांग.
फुगा.
हा, छान. आता तू घाल हात ह्याच्यात. खेळायचं नाही, थांब. खेळायचं नाही. काय?
मोबाईल.
मोबाईल. आता तू काढ.
साऊंड.
साऊंड. हा, आता ती ज्ञानेश्वरी, तू घाल याच्यात हात.
बाहुली.
बाहुली.
मला मला साऊंड घ्यायचा होता आमचा.
काढ बाहेर. काय आहे?
माऊली.
हा, थांब, मी तुला मदत करते. Steady baby. हा धन्वी, आता ह्याच्यात काय राहिले? तू काढ बरं, नाव सांग. मोठ्याने सांग, काय ती?
कंपास.
कंपास. छान.